दक्षिण कोकणचं प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सावंतवाडीच्या विठ्ठल रखुमाई मंदिरात आज आषाढी एकादशीचा उत्साह पाहायला मिळतोय. दिवसभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं असून सकाळपासूनच भाविकांची विठुरायाच्या दर्शनासाठी रांग लागली आहे. पाहूया. सावंतवाडीचे प्रति पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या विठ्ठल रखुमाई मंदिरात आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी होते. पहाटे काकड आरती, विठ्ठल रखुमाईला दही दुधाचं स्नान घालून सोहळ्याला प्रारंभ झाला. दिवसभर विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमांची मांदियाळी विठ्ठल मंदिरात सुरू आहे. विठूनामात सावंतवाडी नगरी दुमदुमून गेली आहे. आषाढी विठ्ठल पूजेचा मान यंदा सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष सच्चिदानंद उर्फ संजू परब व सौ संजना परब यांना प्राप्त झाला. त्यांनी श्री विठ्ठल रखुमाईची पूजा केली. यावेळी सावंतवाडी मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकर हे देखील उपस्थित होते. आमदार केसरकर विठू नामाच्या गजरात दंग झालेले पाहायला मिळाले.
राहिलेली आहे, माझ्या मतदारसंघावर राहिलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रावर राहिलेली आहे. नेहमी मी पंढरपूरला असतो आषाढी एकादशीला. या खेपेला ठरवलं अगोदर 2 दिवस पंढरपूरला जायचं आणि आपल्या सगळ्या नागरिकांच्या बरोबर या सोहळ्यामध्ये सामील व्हायचं. आणि हे जवळजवळ 300 वर्ष जुनं विठ्ठल मंदिर आहे, जे सावंतवाडीची शान आहे आणि अनेक लोक भक्तिभावाने इथे येत असतात. भाऊ मसुरकरनी याचं तपश्चर्या केली, त्यांनी एक नवीन भक्तिमार्ग लोकांना दाखवला आणि आजसुद्धा अखंडपणे नामस्मरण या विठ्ठल मंदिरमध्ये चालू असतं. आणि निश्चितपणे ज्याला आपण अखंड नामस्मरण करतो त्यावेळेला एक वेगळं तेज या मंदिरामध्ये प्राप्त होत असतं आणि श्रीदेव विठोबा आणि रुक्मिणीचे आशीर्वाद, श्रीदेवी रुक्मिणीचे आशीर्वाद हे सर्व नागरिकांपर्यंत पोहोचत असतात. ते काम इथली भक्तमंडळी करत असतात, सातत्याने काकड आरती करतात आणि अखंडपणे सर्व जे काही नामस्मरण असतं या मंदिरात चालू असतं. त्याच्यामुळे या प्रथेचा सार्थ अभिमान हा सावंतवाडी शहराचा एक सुपुत्र म्हणून मला आहे आणि हे असंच कायम ठेवावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सकाळपासूनच विठ्ठलाच्या दर्शनासाठी भक्तांनी मोठी गर्दी केली होती. दुपारी अभंग गीत, भक्तिगीत कार्यक्रम झाले. तसेच दिवसभर धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमांची मांदियाळी सुरू राहणार आहे.
प्रति पंढरपूर समजणाऱ्या या विठ्ठल मंदिर सावंतवाडीच्या विठ्ठल मंदिरात आज आषाढी एकादशीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. सकाळी 6-5 वाजल्यापासून काकड आरती होऊन संजू परब यांच्या हस्ते पूजा झाली. सोबत दीपकभाई केसरकर हजर होते. आणि आता गायनाचा कार्यक्रम आहे 12 वाजता. 4 वाजता चारी चारी शौनक अभिषेकी यांचे ते शिष्य चारी यांचा गायनाचा कार्यक्रम होणार आहे. आणि संध्याकाळी 6 वाजता संध्याजी संतोष पाठक पोद्दार सांगली यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. रात्री श्रींची पालखी होणार आहे आणि या कार्यक्रमाची सांगता होणार आहे आजच्या दिवसाची.
सावंतवाडीच्या या विठ्ठल मंदिराची स्थापना 1725मध्ये झाली, तर 2025मध्ये या मंदिराला 300 वर्ष पूर्ण होत आहेत. या मंदिरातील प्रत्येक मूर्ती वेगळं महत्त्व सांगून जाते. जे भक्त पंढरीच्या वारीला जाऊ शकत नाहीत, ते सावंतवाडीच्या या विठ्ठल मंदिरात विठुरायाच्या चरणी लीन होताना दिसतात.
माझं नाव अभिजित चव्हाण. आषाढी एकादशी आहे, त्यानिमित्त खूप सावंतवाडीचं वातावरण खूप प्रसन्नमय आहे. पंढरपूरनंतर सावंतवाडीची दुसरी पंढरपूर असे सांगितले जातात आणि पूर्ण सावंतवाडीचे भाविक खूप श्रद्धेने दर्शन घ्यायला आलो आहे आणि आम्ही पण घ्यायला आलो आहे आणि तुम्ही पण घ्या. हरी विठ्ठल.
नमस्कार, मी तेजस अमित पडवळ. मी सावंतवाडीचा रहिवाशीच आहे आणि तुम्ही बघताय माझ्या पाठीमागे विठ्ठल मंदिर सावंतवाडीची जी शान आहे. आज एकादशी असल्यामुळे आम्ही सगळे एकत्र इथं जमलेलो आहोत आणि आम्हाला फार आनंद वाटतोय की इथे व्यवस्थित सगळी सुविधा वगैरे ज्या पद्धतीने आम्ही उभे आहोत, व्यवस्थित सगळं चाललं आहे. काय आजचा दिवस फार चांगला दिवस आहे. आम्ही सगळे उपवास असताना सुद्धा एवढी लोक, एवढी गर्दी आहे, तुम्ही पाहताय काय, त्यासाठी फार धन्यवाद. सगळी सोय व्यवस्थित झालेली आहे.
काय पंढरपूर, मी काय पंढरपूरला जाऊ शकत नाही, म्हणून मी सावंतवाडी हे प्रति पंढरपूर म्हणून आम्ही येतो दरवर्षी इथे.
आम्ही माझगावरून आलो आहे. आम्ही आमचा संत गोराकुमार शिरोमणी मंदिर आहे गोरकुमारचं, त्या मंदिरातून आम्ही विठ्ठल मंदिरकडे पायी वारी काढलेली आहे. यावर्षी पहिल्यांदा आम्हाला चान्स मिळाला आणि पहिल्यांदा आम्ही वारी काढली आहे. यावर्षी आम्ही मंदिर तयार झालेलं आहे आमचं. यावर्षीपासून आम्ही दर
आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला.
मिळाला, हो. समाजांपासून.
सावंतवाडी हे देखील प्रति पंढरपूर म्हणून
ओळखलं जातं. हा. हा, दर्शन घेतलं आम्ही दर्शन घेतलं.
विठ्ठलाकडे काय मागितलं?
तिथं मी आमच्या सगळ्या आमच्या सर्व वारी हेच आम्ही अपेक्षा आम्ही मागितलं आम्ही.
ह्यापेक्षा मोठी वारी प्रार्थना.